मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज मध्ये एक मी व्हिडिओ टाकलेला की 60 आणि 60 आणि 70 नंतरचं आयुष्य म्हणजे नवरा बायकोंच्यात थोडासा दुरावा निर्माण होतो किंवा का, तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं, म्हणजे हे काय मी असं कुठे वाचून बिचून सांगत नाही आहे, हे प्रत्येकाचे अनुभव असतात, अनुभवाचे बोल म्हणून सांगतात. आणि हे मी तुम्हाला का सांगते की मला असं वाटतं की आम्हाला जे अनुभव आले ते तुमच्यापर्यंत पोचवले किंवा तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला त्यातनं काही चांगलं घेता आलं तर तुम्ही घेऊ शकता ना. आणि असं काही नाही, जे वाईट आहे ते सोडून द्यायचं किंवा ज्याला जे पटणार नाही त्यांनी सोडून द्यायचं, पण जर चांगलं असेल आणि त्याच्यापासून जर तुम्हाला काही फायदा होणार असेल तर तुम्ही घेऊ शकता. म्हणून मी हे सांगण्याचा अट्टहास असतो माझा. तर काय असतं की नवरा बायकोंमध्ये म्हणजे तसं काही वाद नसतो, पण प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात. आता एखाद्या नवऱ्याला कुठे बाहेर जायला आवडतं, गप्पा गोष्टी करायला आवडतात, लोकांशी भेटायला आवडतं, बोलायला आवडतं. एखाद्याला नाही आवडत, त्यांना त्यांचं त्यांचं त्या घरामध्ये राहायला आवडतं. तर असं नाही आहे की आता मग प्रत्येकाचे स्वभाव वेगळे आहेत, तर प्रत्येकाने आपलं आपलं जीवन जगायला पाहिजे. कारण आता 60 नंतर असं आपण म्हणतो, 60 नंतर 60 म्हणजे काय, जस्ट म्हणजे 16वं वर्ष लागलं 60 नंतर असं आपण म्हणतो, जस्ट एक नंबर म्हणून. पण तसं नाही आहे की कधी काय होईल काय सांगता येत नाही, कारण आजकाल इतके छान वेगळे वेगळे आजार बिजार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक वर्ष हे आपलं बोनस आहे आणि आपण ते आनंदाने आणि छान जगलं पाहिजे. छान जगलं पाहिजे याचा अर्थ असा काय, 60 नंतर काही तुम्हाला पैसा आणि हे न ते ह्याच्यात कशातही इंटरेस्ट नसतो. तुम्हाला तुमच्या आवडी, कलाकुसर जे काय तुमच्या अंगामध्ये आहे, जे तुम्ही आयुष्यभर करू शकला नाही ते तुम्हाला करता आलं पाहिजे किंवा तुम्ही ते केलं पाहिजे. असं नाही आहे की नवऱ्याला जे पाहिजे तेच आपण केलं पाहिजे, असं काही नाही आहे. तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही करा. आता बऱ्याच बायकांना कसं आहे सर, आता हे एक नोकरी करून पैसा मिळवणं हे एक तुमच्या संसाराला हातभार किंवा व्यवहारातलं झालं, पण ही कला जोपासणं किंवा कला आहे तुमच्या अंगामध्ये ती, त्याला पुढे तुम्ही काहीतरी चालना देणं, हे म्हणजे कसं तुम्हाला अंतर्मन तुमचं एकदम आनंदी होतं, तुम्हाला खूप छान वाटतं. तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला आवडते ना आणि तुम्ही करता, त्यावेळेला बघा तुम्ही आतून म्हणजे तुम्हाला कंटाळा येत नाही, तुम्ही आतून करता एकदम, त्यामुळे ती गोष्ट ती चांगलीच होते. त्यामुळे मग प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीची आवड होती असते, म्हणजे तर कोणाला गाण्याची असते, कोणाला गाणं म्हणण्याची असते, कोणाला गाणं ऐकण्याची असते. आता आमचे एक नातेवाईक आहेत, त्यांना खूप गाणी ऐकायला आवडतात, म्हणजे जुनी गाणी लावतात ते, खूप सारखं जुनी गाणी लावून ठेवतात घरामध्ये, तर त्यांना गाणी ऐकायला आवडतात. तसंच कोणाला डान्स करायला आवडतो, कोणाला पिक्चर बघायला आवडतं, कोणाला TV बघायला आवडतं, कोणाला मोबाईलवर बसायला. मोबाईलवर तर सगळेच जण आजकाल असतात, असं काही नाही आहे की काहीच जण करतात. कोणाला मोबाईल घेऊन बसतात, पण मोबाईल जास्त घेऊन बसणं पण बरोबर नाही आहे. तर मोबाईल घेऊन बसायला आवडतं. आणि आजकाल ना बरेच असं यूट्यूबवर वगैरे खूप छान छान माहिती देत असतात, एक वेगळ्या वेगळ्या कथा असतात. त्या कथा तुम्ही अगदी बघितला नाही तरी तुम्ही मोबाईल लावून ठेवला तर तुम्ही ऐकू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या रूममध्ये गेला तर तुम्ही स्पीकरवर टाकून ऐकू शकता. तर अशा तुम्हाला म्हणजे आता काय होतं, नंतर वाचन वगैरे करायला एवढं आपल्याला जमत नाही. जमत नाही म्हणण्यापेक्षा काय होतं की डोळ्यांना त्रास होतो. म्हणून मग तुम्ही तुमच्या वाचनाची जर आवड असेल तुम्हाला तर थोडं तुम्ही वाचत जा, पण अशा तुम्ही कथा वगैरे ऐकू शकता मोबाईलवर. त्याच्या मला आता डान्स करायची खूप आवड होती. म्हणजे मला अगदी लहान असताना मला खूप वाटायचं की मला डान्स शिकायचा होता, पण त्यावेळेला डान्स शिकणं वगैरे हे असं चांगलं समजायचे नाही, किंवा माझी आई म्हणाली नाही नाही काय म्हणे नाचायचं वगैरे म्हणे तसलं काही नाही. आणि त्यामुळे मला काय डान्स शिकायला मिळाला नाही. माझी ती हौस जी होती म्हणजे मला करायचं होतं ते राहून गेलं. त्यानंतर मला असं वाटलं की मी मोकळी झाली की मी शिकीन, पण काही शिकणं जमलं नाही मला. पण ठीक आहे, <laughs> पुढचा जन्म मिळाला तर मी परत डान्स शिकीन. आणि मग मी माझ्या नातीबरोबर डान्स करते. म्हणजे असं काही नाही, आम्ही घरामध्ये TV गाणी लावतो आणि आम्ही दोघी डान्स करतो. मग ती हौस मी अशी पूर्ण करते. तर मग कोणाला भरतकाम असतं, विणकाम असतं, शिवणकाम असतं. प्रत्येकाला ना प्रत्येक गोष्टीत आवड असते, काहीतरी एक कला त्याच्या अंगात असते आणि मग ती कला असते ना ती त्यांनी जोपासावी, ती कला हे करावी. आणि एक लक्षात घ्या, माणसाने ना एकदा वय झालं ना की फाकट पसारा म्हणजे आजूबाजूच्या गोष्टींकडे जास्त बघायचं नाही, दुर्लक्ष करायचं. ह्याचं काय, त्याचं काय, त्याचं काय, हे असं नाही बघायचं. त्याच्यापेक्षा आपण आपल्यात रमायला शिकायचं. आपण आपल्यात रमायला शिकलो ना की आपल्याला खूप आनंद मिळतो आणि आपल्याला मग काही गरज नाही लागत म्हणजे असं कोणाची की आता कोण येईल का, बोलेल का माझ्याशी काय. आपण आपल्यामध्ये इतकं छान रमतो. आता बघा, वयाच्या 68मध्ये मी यूट्यूब चॅनल उघडला. मग यूट्यूब चॅनल उघडल्यावर म्हणजे ही माझी खूप आधीपासून इच्छा होती, पण मला तेवढा वेळ मिळत नव्हता. कारण यूट्यूबवर तुम्हाला काही व्हिडिओ करायचे किंवा कुकिंगचे व्हिडिओ करायचे, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेळ पण पाहिजे आणि घर पण मोकळं पाहिजे ना. जेव्हा नाती वगैरे आजूबाजूला असतात, नात वगैरे, त्यावेळेला आपल्याला हे जमत नाही, कारण हे सगळं करायला वेळ लागतो, एडिटिंग हे करणं वगैरे सगळं. तर आता माझ्यावर जबाबदारी नाही आहे नातीची, म्हणून मग मी विचार केला की आपली ही इच्छा आहे, आता किती करीन मला माहीत नाही, करीन मी, पण जी इच्छा आहे मला करायचं आहे ते मी करीन. मग मी वयाच्या 68 वयात मी यूट्यूबचा चॅनल सुरू केला आणि माझं मी ठरवलं की आता मला जेवढं शक्य आहे तेवढं मी ह्याच्यामध्ये करणार. आणि ही मला आवड आहे. आवड असल्यामुळे ते व्हिडिओ बनवणं, ते एडिटिंग करणं, त्याला थंबनेल देणं वगैरे हे सगळं मी अगदी आवडीने करते. आणि मला जे येत नाही ते मी माझ्या नातींकडनं शिकते, कारण माझी नात आहे ना ती पण किड्स म्हणजे लहान मुलांचे व्हिडिओ बनवते. ती लहानच आहे तर ती लहान मुलांचे व्हिडिओ बनवते आणि मग तिच्याकडनं मी थंबनेल कसं टाकायचं वगैरे हे शिकते. नंतर माझी सून मला मदत करते, काही प्रॉब्लेम आला तर तिला मी सांगते की अगं असं असं झालं आता काय करू. मेसेज जर मला काही नाही समजला तर तिला विचारते, ती मला मदत करते, मुलगा मदत करतो, कधी कधी मुलीला सांगते. म्हणजे असं सगळे घरातले मदत करतात, नाही असं नाही. माझ्या मिस्टरांना ह्याच्यात जास्त आवड नाही आहे, पण ते मला म्हणतात तुझं तू कर, तुला वेळ देतो, मी काय तुझ्यामध्ये येणार नाही, तुझं तू कर, म्हणजे ते मला त्रास देत नाही. हेच ती मदत झाली. तर हे ना प्रत्येकाने आपलं आपलं विश्व असतं ना त्याच्यामध्ये रमायला पाहिजे. जर आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का, तुम्ही हसाल, म्हणजे मला अगदीच कंटाळा आला ना तर मी सरळ माझं कपाट उघडते. त्या कपाटातनं माझ्या खूप जुन्या जुन्या छान छान साड्या आहेत, म्हणजे अगदी माझ्या 44 ते 45व्या वर्ष आहे माझ्या लग्नाचं, पण माझा शालू अजून माझा चांगला आहे. मी शालू काढते आणि अधूनमधून साड्या ह्या काढल्याच पाहिजेत. जर तुम्ही काढल्या, त्याला ऊन ऊन असं नाही पण थोड्या वाऱ्यावर ठेवल्या त्या पसरून, मग अगदी पसारा होईल म्हणून खूप साड्या एकदम काढायच्या नाहीत. रोज एक एक दोन दोन साड्या काढायच्या, त्या सकाळी छान 1-2 तास पसरून ठेवायच्या, थोडा फॅन लावायचा आणि मग त्याची परत छान घडी करून हँगरला लावा किंवा तुम्ही काय तुमचं हे बॅग वगैरे असेल त्या बॅगमध्ये ठेवून द्या. तर ह्याच्यात मी रमते, म्हणजे हे मला, आणि मला कपाटं लावायला खूप आवडतात. म्हणजे बरेच वेळा आपण काढतो पटापटा कपडे ठेवतो आणि मग त्या घड्या नीट राहत नाही. मग मी एक दिवस संध्याकाळ सगळा त्याच्यामध्ये घालवते की नाही आज सगळी कपाटं लावायची, मग कपाटं सगळी काढायची, पुसायची, त्याला घड्या करून ठेवायच्या कपड्या, म्हणजे मी रमते ह्याच्यामध्ये. मग हे ज्याला आवडत नाही त्यांनी नका करू, पण ज्याला आवडतं त्यांनी हे करा. म्हणजे काय, स्वतःमध्ये रमायला शिका. स्वतःमध्ये तुम्ही रमलात, तुमच्या आवडीची कामं केलीत ना का तुम्हाला कंटाळा येणार नाही. आणि ह्याच्यात सांगायचा माझा एक उपदेश हे आहे की आजकाल बघा तुम्ही जास्त जोडीजोडीने राहतात, म्हणजे नवरा बायको नवरा बायको असतात, मुलं <laughs> त्या नोकरीनिमित्त म्हणा किंवा कशानिमित्त एक तर बाहेर असतात, घरापासून लांब असतात, नाहीतर बरीच लोकांची म्हणजे मुलं फॉरेनला असतात, म्हणजे परदेशात असतात. तर मग अशा वेळेला जर आपण आपल्यात रमलो नाही किंवा जर आपण आपलं एक काय हे ठेवलं नाही की आपली कला वगैरे जोपासली नाही तर मग खूप कंटाळा येतो, खूप म्हणजे खूप कंटाळा येतो. त्यामुळे प्रत्येकाने, मग मुलं जवळ असो नसो, नातवंड तुमच्या जवळ असली तर तुम्हाला वेळच मिळत नाही. मग तुम्हाला असं वाटतं अरे 2 दिवस मला वेळ मिळाला तर मला बरं होईल असं होतं. पण जर म्हणजे कोणी नसेल तुमच्याजवळ तर तुम्ही पण हे करायला सुरुवात करा. म्हणजे बरेच लोकं करत असतील हे, असं नाही आहे की मी सांगितल्यावरच करतील, पण आपल्या आपल्या कला जपा, जोपासा आणि तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं ते म्हणजे तुम्ही ते करत राहा. मग काहीही करा, जे आवडतं ते करा. गाणं म्हणायला आवडतं तर गाणं म्हणा, तुम्हाला <laughs> गाणी ऐकायला आवडतात तर गाणी ऐका, तुम्हाला नाचायला आवडतं तर नाचा. मी स्वयंपाक करताना वगैरे छान गाणं लागलं तर मला वाटलं तर मी माझा मी जमेल तसा डान्स करते. म्हणजे काय की हे आतमध्ये हे करून ठेवू नका की आतमध्ये एक आपल्या मनामध्ये असं राहिलं ना की अरे मला हे करायचं होतं, करायचं होतं, मग ते असं ठेवू नका. मोकळे मनाने राहा. मोकळ्या मनाने राहिलात तर तुमचं आरोग्य चांगलं राहील. आरोग्य चांगलं राहिलं तर तुमच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य दिसेल. आणि कोणाशी काय हे नाही करायचं वाईट वगैरे, म्हणजे हे नाही, म्हणजे सगळ्यांशी चांगलं बघायचं. समोर कोण दिसलं हाय हॅलो करायचं, दोन गप्पा मारायच्या थोड्याशा, आपल्या आपल्या कामाला जायचं. त्यामुळे असा आनंदी राहिलात ना तर खरंच तुमचं आयुष्य तुम्हाला वाटेल की अरे वा. कारण जर आपण बाहेर काही बघितलंच नाही किंवा आपण कोणाच्या अधेमध्येच पडलो नाही तर मग आपल्या डोक्याला काही हेच नसतं ना. आपण आपल्यात रमतो, आपलेच विचार आपल्यामध्ये असतात. त्यामुळे बघा तुम्हाला जे जमेल ते करा. असं काही नाही आहे की हेच करा तेच करा तेच करा. तुम्हाला जी आवड असेल किंवा तुम्हाला शक्य असेल तर करा, जर शक्य नसेल तर मग नातवंड वगैरे असतील तर त्यांच्यात रमा, पण काहीतरी करा आणि स्वतःचा अनुभव काय आहे हे माझ्याबरोबर शेअर करा. धन्यवाद.